नमस्कार. प्रायोगिक पद्धतीसाठी कोणती गोष्ट अत्यावश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे प्रयोगशाळा. प्रायोगिक पद्धतीसाठी प्रयोगशाळा ही गोष्ट अत्यावश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रायोगिक पद्धतीची एक मर्यादा कोणती आहे? आणि बरोबर उत्तर आहे ती खर्चिक आहे. मित्र हो, शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच TAIT दोन हजार पंचवीस आता लवकरच सुरू होत आहे आणि त्यासाठी आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्र अंतर्गत प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणून हा सगळा हट्टहास. चला तर पुढचा प्रश्न पाहूयात. मुलाखत पद्धतीचे एक वैशिष्ट्य कोणते आहे? आणि बरोबर उत्तर आहे कमी वेळात जास्त माहिती मिळते. मुलाखत पद्धतीचं एक वैशिष्ट्य म्हणजे कमी वेळामध्ये आपल्याला जास्त माहिती मिळवता येऊ शकतं. पुढचा प्रश्न आहे, मुलाखतीत प्रश्न विचारताना काय असावे लागते? आणि बरोबर उत्तर आहे उपप्रश्नांची तयारी. मुलाखतीत प्रश्न विचारताना उपप्रश्नांची तयारी असावी लागते. पुढचा प्रश्न आहे, अध्ययन म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन ए, वर्तनातील टिकाऊ बदल. अध्ययन म्हणजे वर्तनातील टिकाऊ बदल होय. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती अध्ययन प्रक्रियेची वैशिष्ट्ये नाहीत? आणि बरोबर उत्तर आहे अध्ययन एकदाच घडते. अध्ययन एकदाच घडते हे अध्ययन प्रक्रियेचे वैशिष्ट्य नाही. पुढचा प्रश्न आहे, मुलाखत पद्धतीमध्ये पूर्वग्रह टाळण्यासाठी काय गरजेचे आहे? आणि बरोबर उत्तर आहे स्पष्ट उद्दिष्ट आणि योग्य प्रश्नावली. बघा, मुलाखती पद्धतीमध्ये मुलाखत पद्धतीमध्ये योग्य उद्दिष्ट, स्पष्ट उद्दिष्ट आणि योग्य प्रश्नावली असेल तर पूर्वग्रह टाळता येतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते प्रायोगिक पद्धतीचे वैशिष्ट्य आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे निष्कर्ष पुन्हा तपासता येतात. प्रायोगिक पद्धतीचं वैशिष्ट्य निष्कर्ष पुन्हा तपासता येतात. पुढचे प्रश्न आहेत, मुलाखतीची एक मर्यादा कोणती आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे काही वेळा चुकीची माहिती मिळू शकते. मुलाखतीची एक मर्यादा आहे म्हणजेच काही वेळा चुकीची माहिती मिळू शकते. पुढचा प्रश्न आहे, गिलफोर्ड नुसार अध्ययन म्हणजे काय? गिलफोर्ड यांच्यानुसार अध्ययन म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन बी, एका वर्तनामुळे दुसऱ्या वर्तनात होणारा हळूहळू बदल. एका वर्तनामुळे दुसऱ्या वर्तनात होणारा हळूहळू बदल म्हणजे अध्ययन होय. पुढचा प्रश्न आहे, अध्ययन संक्रमण म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे एका परिस्थितीत मिळवलेल्या ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत परिणाम. बघा, अध्ययन संक्रमण म्हणजे काय, तर एका परिस्थितीत मिळवलेल्या ज्ञानाचा दुसऱ्या परिस्थितीत परिणाम दिसणे. पुढचा प्रश्न आहे, धन संक्रमण म्हणजे काय? बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी, एका परिस्थितीतील ज्ञान दुसऱ्या परिस्थितीत उपयुक्त ठरणे. धन संक्रमण म्हणजे एका परिस्थितीतील ज्ञान दुसऱ्या परिस्थितीमध्ये उपयुक्त ठरणे. पुढचा प्रश्न आहे, सायकल चालवणाऱ्या व्यक्तीस टू व्हीलर चालवताना होणारी मदत कोणत्या संक्रमणाचा प्रकार आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे धन संक्रमण. सायकल चालवणाऱ्या व्यक्तीला टू व्हीलर चालवताना मदत होणारा जो प्रकार आहे त्याला धन संक्रमण असा प्रकार म्हटला जातो. पुढचा प्रश्न आहे, ऋण संक्रमण म्हणजे काय? तर बरोबर उत्तर आहे मागील ज्ञानामुळे अडथळा निर्माण होणे. ऋण संक्रमण म्हणजे मागील ज्ञानामुळे अडथळा निर्माण होणे होय. ऑप्शन बी हे करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, शून्य संक्रमण याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे फायदा किंवा अडथळा काहीच न होणे म्हणजे शून्य संक्रमण होय. बघा, धन संक्रमण, ऋण संक्रमण आणि शून्य संक्रमण असे तीन आहेत. धन संक्रमण म्हणजे मागील अनुभवाचा पुढे फायदा होणे, ऋण संक्रमण म्हणजे मागच्या अनुभवाचा पुढे काहीच फायदा न होणे आणि शून्य संक्रमण म्हणजे फायदा पण होणार नाही आणि नुकसानही होणार नाही, अडथळाही होणार नाही. बघा, असं हे तीन प्रकार आहेत. पुढचं बघूया प्रश्न, चित्र काढायला शिकल्यानंतर सायकल चालवणे हे कोणत्या प्रकारचे संक्रमण आहे? आणि बरोबर उत्तर आहे शून्य संक्रमण. बघा, चित्र काढायचं आणि सायकल चालवण्याचा ह्या दोघांचा एकमेकांशी काहीही संबंध नाही, म्हणून हे शून्य संक्रमणमध्ये येणार आहे. चित्र काढायला शिकल्यानंतर सायकल चालवणे हे शून्य प्रकारचे संक म्हणजे शून्य संक्रमण आहे. पुढचा प्रश्न आहे, कन्नड भाषा शिकल्यानंतर मराठी शिक शिकताना अडथळा येणे हा कोणता प्रकार आहे? कन्नड भाषा शिकल्यानंतर मराठी शिकताना अडथळा येणे हा प्रकार आहे ऋण संक्रमण. बघा, एक भाषा शिकल्यानंतर किंवा एक प्रकार शिकल्यानंतर दुसरा शिकताना अडथळा येत असेल तर तो ऋण संक्रमणामध्ये मोडतो. पुढचा प्रश्न आहे, अध्ययन संक्रमण उपपत्तीपैकी शक्तिवादी उपपद्धतीचे वैशि उपपत्तीचे वैशिष्ट्य कोणते? तर बरोबर उत्तर असणार आहे मानसिक शक्ती वाढली की संक्रमण आपोआप होते. अध्ययन संक्रमण उपपत्तीपैकी शक्तिवादी उपपत्तीचे वैशिष्ट्य आहे मानसिक शक्ती वाढली की संक्रमण आपोआप होते. पुढचा प्रश्न आहे, शक्तिवादी उपपत्तीमध्ये कोणते विषय महत्त्वाचे मानले गेले? तर बरोबर उत्तर आहे लॅटिन, व्याकरण आणि भूमिती. बघा, शक्तिवादी उपपत्तीमध्ये लॅटिन, व्याकरण आणि भूमिती हे महत्त्वाचे मानले गेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये कोणती नाही? बघा, खालीलपैकी कोणती नाही तर बरोबर उत्तर असणार आहे व्यक्तिमत्व उपपत्ती. बघा, व्यक्तिमत्व उपपत्ती ही अध्ययन संक्रमणाच्या उपपत्तीमध्ये येत नाही. पुढचा प्रश्न आहे, सामान्यीकरणाची उपपत्ती कोणी मांडली? बरोबर उत्तर असणार आहे सी एच जड्ड. बघा, सामान्यीकरणाची उपपत्ती हे सी एच जड्ड यांनी मांडली आहे. पुढचा प्रश्न आहे, मानसशास्त्राचा जनक कोणाला म्हटलं जातं? तर बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन सी विल्यम जेम्स. मानसशास्त्राचा जनक ऑफ विल्यम जेम्स यांना म्हटलं जातं, यांना ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे, समान घटक उपपत्ती कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? तर बरोबर उत्तर आहे थॉर्नडाईक. समान घटक उपपत्ती हे थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञानं मांडली आहे. पुढचा प्रश्न आहे, समान घटक हा शब्द कोणी सुचवला? तर बरोबर उत्तर असणार आहे वुडवर्थ. समान घटक हा शब्द वुडवर्थ यांनी सुचवलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, सानिध्य म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर आहे दोन्ही गोष्टी सोबत ठेवल्याने त्यात साम्य जाणवणे. सानिध्य म्हणजे दोन्ही गोष्टी सोबत ठेवल्याने त्यामध्ये साम्य जाणवणे. पुढचा प्रश्न आहे, अखंडत्व या संकल्पनेचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे जोडणीमुळे पूर्ण आकृती दिसणे. अखंडत्व म्हणजे जोडणीमुळे पूर्ण आकृती दिसणे असं होय. पुढचा प्रश्न आहे, सादृश्य म्हणजे काय? आणि बरोबर उत्तर असणार आहे विविध आकार एकत्र आल्यावर त्यांच्यात साम्य दिसणे. सादृश्य म्हणजे विविध आकार एकत्र आल्यानंतर त्यांच्यात साम्य दिसणे असे आहे. पुढचा प्रश्न आहे, समावेश या संकल्पनेचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे तुटक माहितीवरून संपूर्ण गोष्ट मनाने तयार करणे. समावेश या संकल्पनेचा अर्थ तुटक माहितीवरून संपूर्ण गोष्ट मनाने तयार करणे होय. पुढचा प्रश्न आहे, मनाचा कल या संकल्पनेचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे एखाद्या गोष्टीकडे पाहण्याची वृत्ती किंवा दृष्टिकोन. मनाचा कल या संकल्पनेचा अर्थ होतो एखाद्या गोष्टीकडे पाहण्याची वृत्ती किंवा दृष्टिकोन. पुढचा प्रश्न आहे, अध्ययन संक्रमण चांगले घडण्यासाठी थॉर्नडाईक याच्या मते काय आवश्यक आहे? आणि बरोबर उत्तर आहे समान घटक शोधणे. अध्ययन संक्रमण चांगले घडण्यासाठी थॉर्नडाईक यांच्या मते आवश्यक आहे ते सामान्य घटक शोधणे. पुढचा प्रश्न आहे, अध्ययन घडण्यासाठी कोणत्या घटकाची आवश्यकता असते? आणि बरोबर उत्तर आहे प्रेरणा. अध्ययन घडण्यासाठी प्रेरणेची आवश्यकता असते. पुढचा प्रश्न आहे, साधर्म्याचा नियम याचा अर्थ काय? आणि बरोबर उत्तर आहे सजीव त्यांच्यासारखाच दुसरा जीव निर्माण करतात. साधर्म्याचा नियम याचा अर्थ काय होतो? तर सजीव त्यांच्यासारखाच दुसरा सजीव निर्माण करतात. पुढचा प्रश्न आहे, एकाच आई वडिलांची मुले वेगवेगळी का दिसतात? तर बरोबर उत्तर असणार आहे वैविध्याचा नियम लागू होतो. बघा, एकाच आई वडिलांची मुले ही वेगवेगळी का दिसतात? तर वैविध्याचा नियम लागू होतो म्हणून ते वेगवेगळे दिसतात.
पुढचा प्रश्न आहे, अनुवंशात कोणाचा किती टक्के वाटा असतो, किती टक्का वाटा असतो किंवा किती टक्के वाटा असतो? तर बरोबर उत्तर असणार आहे आई वडील पन्नास टक्के, आजी आजोबा पंचवीस टक्के आणि इतर पूर्वज पंचवीस टक्के असं म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, अनुवंश कशावर परिणाम घडवून आणतो? तर बरोबर उत्तर असणार आहे अध्ययनावर व वर्तनावर. अनुवंश हा अध्ययनावर आणि वर्तनावर परिणाम करत असतो. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती अनुवंशाशी संबंधित व्यक्ती नाही? तर बरोबर उत्तर असणार आहे शिक्षक. खालीलपैकी अनुवंशाशी संबंधित नसलेली व्यक्ती शिक्षक आहे. पुढचा प्रश्न आहे, विविधतेचा नियम कोणत्या गोष्टी संबंधित सांगतो? तर बरोबर उत्तर आहे एकाच आई वडिलांची मुले वेगवेगळी असतात. विविधतेचा नियम कोणत्या गोष्टीबद्दल सांगतो? तर बरोबर उत्तर आहे एकाच आई वडिलांची मुले वेगवेगळी असतात. पुढचा प्रश्न आहे, अनुवंशाचे गुण कोणत्या माध्यमातून संक्रमित होतात? तर बरोबर उत्तर असणार आहे आई वडील व पूर्वज. अनुवंशाचे गुण हे आई वडील आणि पूर्वज यांच्या माध्यमातून संक्रमित होतात. पुढचा प्रश्न आहे, अध्ययनावर परिणाम करणारा परिसर हा घटक कोणत्या प्रकारचा परिणाम करतो? अध्ययनावर परिणाम करणारा परिसर हा घटक कोणत्या प्रकारचा परिणाम करतो? आणि बरोबर उत्तर आहे साधक व बाधक दोन्हीही. बघा, अध्ययनावर परिणाम करताना परिसर हा घटक साधक पण ठरतो आणि बाधक पण ठरतो, असा परिणाम घडवून आणतो. पुढचा प्रश्न आहे, अध्ययन ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे विकास विकासाकडे वाटचाल करणारी प्रक्रिया आहे. अध्ययन ही विकासाकडे वाटचाल करणारी प्रक्रिया आहे. पुढचा प्रश्न आहे, संवेदना म्हणजे काय? तर बरोबर उत्तर आहे अर्थविरहित ज्ञान. संवेदना म्हणजे अर्थविरहित ज्ञान होय. पुढचा प्रश्न आहे, संवेदना अधिक अर्थ बरोबर काय? तर उत्तर बरोबर असणार आहे अवबोध. संवेदना अधिक अर्थ बरोबर अवबोध. पुढचा प्रश्न आहे, उद्दीपक समोर असताना चुकीचा अर्थ लावला जाणे यास काय म्हणतात? आणि बरोबर उत्तर आहे इंद्रिय भ्रम. उद्दीपक समोर असताना चुकीचा अर्थ लावला जाणे याला इंद्रिय भ्रम असे म्हणतात. पुढचा प्रश्न पाहूयात, रस्त्यावर पडलेला काचेचा तुकडा सोन्याचे वीट सोन्याचे वाटणे हा कोणता भ्रम आहे? रस्त्यावर पडलेला काचेचा तुकडा हा सोन्याचा वाटणे हा कोणता भ्रम आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे इंद्रिय भ्रम. इंद्रिय भ्रम वाटत असतो. पुढचा प्रश्न आहे, उद्दीपक नसताना एखादी गोष्ट अस्तित्वात असल्यासारखा भास होणे म्हणजे काय? तर बरोबर उत्तर आहे चित्तभ्रम. उद्दीपक नसतानाही एखादी गोष्ट अस्तित्वात असल्याचा भास होणे म्हणजे चित्तभ्रम होय. पुढचा प्रश्न आहे, चित्तभ्रम हा कशामुळे होतो? आणि बरोबर उत्तर असणार आहे आंतरिक मानसिक अवस्था. चित्तभ्रम हा आंतरिक मानसिक अवस्थेमुळे होत असतो. पुढचा प्रश्न आहे, पूर्वानुभवावर आधारित मनात चित्र निर्माण होणे ही कोणती प्रक्रिया आहे? आणि बरोबर उत्तर असणार आहे प्रतिमा.
प्रक्रिया असणार आहे तर प्रतिमा. पूर्वानुभवावर आधारित मनात चित्र निर्माण होणे ही प्रतिमा ही प्रक्रिया आहे. पुढचा प्रश्न आहे, मनात तयार होणारी ध्वनी संबंधी प्रतिमा कोणती? तर बरोबर उत्तर असणार आहे श्राव्य प्रतिमा. मनात तयार होणारी ध्वनी संबंधी प्रतिमा श्राव्य प्रतिमा आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रतिमेचा प्रकार नाही? तर बरोबर उत्तर असणार आहे स्थूल प्रतिमा. खालीलपैकी स्थूल प्रतिमा हा प्रतिमेचा प्रकार नाही. पुढचा प्रश्न आहे, मृत व्यक्तीचा फोटो पाहून ती व्यक्ती बोलली असा भास होणे हे कोणत्या प्रकारचे उदाहरण आहे? तर बरोबर उत्तर असणार आहे चित्तभ्रम. मृत व्यक्तीचा फोटो पाहून ती व्यक्ती बोलले बोलली असा भास होणे म्हणजेच चित्तभ्रम होतो. पुढचा प्रश्न इथं संपलेला आहे आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आमचे इतरही व्हिडिओज बघा, जेणेकरून तुम्हाला ही परीक्षा खूप सोपी जाणार आहे. सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.